आज विधानसभा निवडणुकांचे निकाल समोर आलेले आहे आणि मॅन ऑफ the match कोण आहे याची चर्चा सुरू आहे. सर्वाधिक लोक जे म्हणतायत देवेंद्र फडणवीस यांनी कमाल केलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचे बालमित्र आणि त्यांचे अत्यंत विश्वासू शैलेश जोगळेकर आपल्यासोबत आहेत. शैलेशजी, गेले 5 वर्ष तुमचे मित्र जे आहेत ते राजकीय दृष्टिकोनातून संघर्ष करत होते, मात्र आज त्यांनी जो कमाल करून दाखवलेली आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, 2019मध्ये जो विजय मिळाला होता आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर जो धोका झाला, त्या धोका व त्याचा अपमान हे पचवून पुन्हा सतत 5 वर्ष त्यांनी मेहनत केली आणि त्या मेहनतीचं आज हे फळ आहे असं दिसतं आहे. कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे लहानपणापासूनचे असलेले त्याच्यावर जे संस्कार आहेत की कोणावरही सूडबुद्धीने काम न करता सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं, हेच त्याच्या या आजच्या ह्याच्यामधलं आपल्याला दिसतं आहे की तो सर्वांना घेऊन चालला, सर्व समाजांना घेऊन चालला आणि त्याच्यामुळे समाजातल्या सर्व स्तरांमधून त्याला हा पाठिंबा मिळालेला आहे. त्यांनी जे काम केलं त्या कामाच्याबद्दल त्याला प्रशस्तीपत्रक मिळालेलं आहे. असं मला वाटतं की त्याच मेहनतीचं आजचं हे फळ आहे.
आजचा जो एवढा प्रचंड मोठा विजय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपला आणि महायुतीला मिळतंय, तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे गेल्या काही महिन्यात लोकसभेमध्ये एक मोठा पराभव भाजपचा झालेला होता, गेल्या 4-5 महिन्यामध्ये देवेंद्र फडणवीस कशी तयारी करत होते? कारण तुम्ही मित्र आहात, नागपुरात ते असतातच, सोबत असता, कधी बोलणं झालं असेल?
नाही, या राजकारणाबद्दल तर आमचं बोलणं कधी असं करत नाही आणि नियोजन म्हणा किंवा पक्षाच्या याच्याबद्दल आमचं कधीच बोलणं नसतं. पण एवढं कळून येत होतं की त्याचं फार मोठ्या प्रमाणावरती नियोजन आणि फार मेहनत चालू आहे. गेल्या 6 महिन्यापासून त्याला जे काय वैयक्तिकसुद्धा काही झटके बसले, जो राजकीयसुद्धा झटका बसला, या सर्व ह्याच्यातनं उभारून त्यांनी जे स्वतःला सावरून जे गेल्या 6 महिन्यामध्ये स्वतःला तयार केलं आणि अतिशय मेहनत करून फक्त दिवसरात्र एकच त्याचं ध्येय होतं की या राज्यस्तरीय निवडणुकांमध्ये आपल्याला कसं जास्तीत जास्त महायुती म्हणून निवडून येता येईल, म्हणजे नुसतं भाजप म्हणूनच नाही, महायुती म्हणून सुद्धा सर्वात जास्त सीट्स कशा येतील या दृष्टीने सतत विचार करत राहायचा आणि तशी त्यांनी ती मेहनत केलेली आहे.
आजचा जो संपूर्ण यश आहे, तुम्ही तुमच्या मित्राच्या या यशामध्ये त्यांचा नियोजन, त्यांची जिद्द किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून त्यांच्यामध्ये जे काही गुण आहे, नेमकं कुठल्या गोष्टीला तुम्ही श्रेय देणार?
नाही, दोन्ही सगळं मिक्स आहे. नाही तर संघाचे संस्कार हे बालसंस्कारच आहेत, बालपणापासून त्याच्यावर संस्कार आहे, त्याच्यामुळे त्याच याच्यावरती तो चालायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे त्याला काही असं वेगळं संघ संस्कार म्हणून द्यावे लागत नाही किंवा सांगावं लागत नाही, ते त्याच्या जन्मजातच म्हणजे लहानपणापासूनच त्याच्याबरोबर आहेत ते. तर त्याच पद्धतीने तो नियोजन करून सर्व समाजाला एकत्र घेऊन चालायचा प्रयत्न करतो आणि त्याच्याच परिणामात आपल्याला बघायला मिळतात आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती महायुतीला लोकांनी भरभरून मत दिलेलं आहे, एवढ्या सीट्स दिलेल्या आहे आणि भाजपसुद्धा वैयक्तिक पक्ष म्हणून फार मोठ्या प्रमाणावरती आज निवडून आलेला आहे.
गेल्या 5 वर्षात मी पुन्हा येईन या त्यांच्या घोषणेची टिंगल उडवण्यात आली, सोबतच एक अकेला देवेंद्र क्या करेगा असे राजकीय वक्तव्य झाले. आज उत्तर दिलंय देवेंद्र फडणवीसांनी.
हा आता राजकीय उत्तर दिलेलं आहे, अकेला देवेंद्र क्या करेगा, त्याचं हे उत्तर आपण म्हणू शकतो की त्यांनी हे उत्तरच दिलेलं आहे. न तसाही तो कधी बोलत नाही, फार कमी बोलतो, पण ते न बोलता दिलेलं फार मोठं उत्तर आहे.
देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्रीपदी यावे, नागपुरात भाजपचे कार्यकर्ते ठिकठिकाणी जल्लोष साजरा करताना तशी प्रतिक्रिया देत आहे. सर्व मित्रही तीच मागणी करतायत.
हा आता जल्लोष तर होईलच, बघू आता कशा पद्धतीने करायचा.
मुख्यमंत्रीपदी पुन्हा देवेंद्र फडणवीस यावेत.
सर्वांचीच इच्छा आहे, महाराष्ट्र राज्याची इच्छा आहे की मुख्यमंत्रीपदी देवेंद्रनी पुन्हा विराजमान व्हावं आणि जी मेहनत इतकी वर्ष केलेली आहे त्या मेहनतीचं चीज म्हणून ते मुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारावं, ही संपूर्ण महाराष्ट्राचीच इच्छा आहे.
तर गेल्या 5-6 महिन्यामध्ये वैयक्तिक आयुष्यात, राजकीय आयुष्यात वेगवेगळे धक्के बसत असले तरीही त्याच्यावर जाऊन मेहनत केली देवेंद्र फडणवीस यांनी आणि पक्षाला मोठा विजय मिळवून दिल्याची प्रतिक्रिया त्यांचे बालमित्र शैलेश जोगळेकर देत आहेत. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP माझा, नागपूर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.